आपण पाहत आहात लोकशाही महाराष्ट्र न्यूज.
मार्गशीर्ष अमावस्येला श्री यल्लम्मा देवीच्या दर्शनाला लोटला भक्तांचा महापूर. लाखो भाविक भक्तांनी आज देवीला नैवेद्य दाखवून गंध नेसून फेडला नवस. लाखो भाविकांचं श्रद्धास्थान असलेल्या व नवसाला पावणारी जागृत देवी श्री यल्लम्मा देवीची यात्रा नुकतीच पार पडली. देवीच्या कीच कार्यक्रमापूर्वी देवीचे पुजारी सुभाष कोळी हे मानकरी कोळी समाजाच्या महिलांकडे असलेल्या देवीच्या अंबिलाच्या घागरीची पूजा करून परत देवळात येऊन देवीची आरती करून देवीपुढे भक्तांचे गाराणे मांडून देवीचा दरवाजा बंद करून किचाकडे गेले होते. कीच कार्यक्रमानंतर बंद असलेला देवीचा दरवाजा शुक्रवारी रात्री 12 नंतर उघडण्यात आला. त्यानंतर देवीचे पुजारी सुभाष कोळी व स्वप्नील कोळी यांनी पहाटे देवीचा अभिषेक केला. त्यानंतर देवीची पूजा व आरतीनंतर देवीचे दर्शन सर्वांसाठी खुले झाले. पुढील वर्षात श्री यल्लम्मा देवीची यात्रा भरवली जाणार नसून 2026 या वर्षात देवीची यात्रा नाही. देवीची पुढील यात्रा ही दिनांक 4 जानेवारी ते दिनांक 7 जानेवारी 2027 या कालावधीत भरणार असून 4 जानेवारी रोजी देवीचा गंध, दिनांक 5 जानेवारी रोजी देवीचा नैवेद्य, दिनांक 6 जानेवारी रोजी देवीचा कीच व दिनांक 7 रोजी अमावस्या असे यात्रेचे दिवस आहेत. आज मार्गशीर्ष अमावस्या असल्यानं सकाळपासूनच देवीच्या दर्शनासाठी भाविक भक्तांची मोठी रांग दिसून येत होती. पंचक्रोशीतील भाविक जे यात्रा कालावधीत देवीच्या दर्शनासाठी येऊ शकले नाहीत ते भाविक भक्त व महाराष्ट्र कर्नाटक राज्यातील भाविक भक्तांनी मोठी गर्दी केली होती. आज शुक्रवार देवीचा वार व मार्गशीर्ष अमावस्या असल्यानं देवीचे हजारो भाविक भक्त ज्यांनी आपल्या आरोग्यविषयक समस्या निवारण्याचे व देवीची कृपादृष्टी आपल्यावर राहावी यासाठी नवस केले होते ते सर्वजण आज श्री यल्लम्मा देवीच्या मंदिरापासून 500 मीटर अंतरावर असलेल्या पुरुष व महिलांसाठी तयार करण्यात आलेल्या कृत्रिम स्नानकुंडात स्नान करून ओले त्या अंगानं मंदिर परिसरात असलेल्या देवदासी व जोगतिनींकडून सर्वांगाला गंध लावून घेऊन तसेच कमरेला लिंबाचे डहाळे बांधून घेऊन तोंडात लिंबाची पानं धरून यल्लम्मा देवीच्या मंदिरात सभोवती उदग आई उद येल्लो आईचा उदो उदोचा जयघोष करत नवस फेडून देवीचे दर्शन घेत होते. त्याचप्रमाणे आजही लाखो भाविक भक्तांनी देवीला पुरणपोळीचा नैवेद्य दाखवला. यावेळी अनेक भाविकांनी यात्रा परिसरात 3 दगडाची चूल तयार करून त्यावर पुरणपोळीचा नैवेद्य बनवला व देवीला दाखवला. श्री यल्लम्मा देवीची यात्रा समाप्तीनंतर आज परत मोठ्या प्रमाणात यात्रा भरल्याचं दिसत होते. पंढरपूर येथील मेवा मिठाईचे व्यावसायिक खंडागळे बंधू यांच्या दुकानात ग्राहकांची मोठी गर्दी दिसत होती.
यात्रेतील सर्वच गल्ल्या आज यात्रेकरूंनी भरून गेल्या होत्या. यात्रेत आकाशी पाळणे, मौत का कुवा यांसह लहान मोठे 2 डझनवार पाळणे आल्यानं, इतर अनेक मनोरंजनाची साधनं आल्यानं आज यात्रेकरूंनी त्याचा मनमुराद आनंद लुटला. जत यात्रेत यल्लम्मा देवी प्रतिष्ठान व यात्रा कमिटीनं केलेल्या नवीन नियोजनामुळे यात्रेत आलेल्या भाविकांचा मोठा गोंधळ उडाल्याचं दिसून आले. श्री यल्लम्मा देवी प्रतिष्ठान जतनं यात्रा करू व भाविकांच्या सुरक्षेसाठी प्रतिष्ठानच्या मालकीच्या जागेच्या उत्तर बाजूची वर्षानुवर्ष यात्रेसाठी राखीव असले जागेवर मोठ्या प्रमाणावर सत्ता व संपत्तीच्या बळावर धनदांडग्यांनी बेकायदेशीरपणे प्लॉटिंग केल्यानं या धनदांडग्यांकडून प्रतिष्ठानाला त्रास होऊ लागल्यानं प्रतिष्ठाननं बिळूर रस्त्याच्या बाजूनं पश्चिमेकडून पूर्वेकडे गंधर्व ओढापात्रापर्यंत 7 फूट उंचीची RCCची भिंत उभी करून त्या भिंतीच्या दक्षिण बाजूला ही यात्रा भरवल्यानं यावर्षी यात्रेच्या स्वरूपात मोठा बदल केल्यानं भाविक व यात्रेकरू गोंधळून गेले होते. आजही श्री यल्लम्मा यात्रेसाठी येणारी यात्रेकरूंची वाहनं शहराबाहेरच अडवून हप्तेखोर पोलीस झिरो पोलिसांच्या मदतीनं यात्रेकरूंची लूट करत होते. आजही पे पार्किंगच्या नावाखाली यात्रेत आलेल्या दुचाकी व चारचाकी गाड्या रस्त्यातच अडवून पे पार्किंगवाले त्यांना लुबाडताना दिसत होते. श्री यल्लम्मा देवी प्रतिष्ठान जतचे अध्यक्ष श्रीमंत शार्दूल राजे डफळे यांनी यात्रेचं याहीपेक्षा चांगले नियोजन करावे, यात्रेकरूंसाठी सर्व सुखसुविधा उपलब्ध करून द्याव्यात अशी अपेक्षा यात्रेकरूंनी व्यक्त केली आहे. आज प्रतिष्ठानचे सेवेकरी पापा संधी, मोहन माने पाटील, संग्राम राजे शिर्के, कैलास गायकवाड, गणपतराव कोडक, मोहन शिंदे, चंद्रकांत कोळी, मोहन चव्हाण, बंडू दुधाळ, अनिल शिंदे, दिनकर पतंगे, अरुण शिंदे, अमर जाधव आदींनी यात्रेकरूंना चांगल्या प्रकारे दर्शन घडावे यासाठी चांगले सहकार्य केले.
यात्रा फुटते आणि त्याच्यानंतर परत पुन्हा आमुशाला यात्रा भरली जाते. वीज पडला की देवीचा दरवाजा बंद होतो आणि परत पुन्हा आमुशाला देवीची विधिवत पूजा करून परत दरवाजा दर्शनासाठी उघडले जाते.
यात्रेमध्ये आणि आपण काय काय सेवा करू शकतो यात्रे प्रतिष्ठानच्या वतीने?
यावर्षी यात्रेमध्ये आपण व्यापाऱ्यांना त्रास होऊ नये या दृष्टिकोनातून कंपाऊंड वॉल बांधलेला आहे, जेणेकरून चोरीस आळा बसेल. सेक्युरिटी गार्ड आणलेले आहेत, 50-60 सेक्युरिटी गार्ड आपण बाहेरून मागवलेले आहेत. सुसज्ज रांगेची व्यवस्था केली आणि रांगेमध्ये चालणाऱ्या भाविकांना सावलीची व्यवस्था केली, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था केलेली आहे. कोणत्याही प्रकारचा त्रास होऊ नये म्हणून आपण सगळ्या व्यवस्था केलेल्या आहेत. स्वयंसेवक आहेत आणि त्यानंतर आपल्या यात्रेमध्ये मोठे मोठे रस्ते सोडलेले आहेत. लहान मुलांच्या करमणुकीची साधनं पाळणे आणलेले आहेत.
खूप मोठे मोठे पाळणे आणलेले आहेत, स्वेटर लाईन स्वेटर आलेले आहेत, खेळण्याचे दुकान आहेत, मिठाईचे दुकान आहे, प्रसादाचे दुकान आहे. या पद्धतीनं आपण प्रत्येक आणि धुरळा उठू नये म्हणून, चालून चालून धुरळा उठू नये म्हणून आपण यात्रेत सगळीकडे पाण्याची व्यवस्था केलेली आहे. रोडवर पाणी मारतोय आपण. छोट मोठ्या व्यापाऱ्यांना कोणत्याही पद्धतीचा त्रास होऊ नये, चोरी होऊ नये या संदर्भात आपण कोणताही प्रकार. त्यातला किचाचा तिसरा दिवस, तिसऱ्या दिवसाचा डफळे सरकारने आम्हाला शिंदे घराण्याला दिलेला मान आहे. जे किचाचा जो बळी असतो, प्राकृतिक भोपळ्याचा जो बळी दिला जातो, तो बळी आम्ही शिंदे घराण्यानं तो चालवलेला आहे. आजपर्यंत आमच्या घरातली ही चौथी पिढी आहे जी परंपरेनं माझ्याकडे आलेली आहे. गेली 4 वर्ष मी किचाचा कार्यक्रम करतो. यात्रा तिसऱ्या दिवशी यात्रेची सांगता होते. त्या सांगतेमध्ये कीच पडल्यानंतर जे पुजारी बळी दिल्यानंतर पुजारी किचात जातात. किचात झाल्यानंतर यात्रा फुटते आणि त्याच्यानंतर परत पुन्हा आमोशाला यात्रा भरली जाते. कीच पडला की देवीचा दरवाजा बंद होतो आणि परत पुन्हा आमोशाला देवीची विधिवत पूजा करून परत दरवाजा दर्शनासाठी उघडला जातो.
यात्रेमध्ये आणि आपण काय काय सेवा करू शकतो यात्रेबद्दल?
यावर्षी यात्रेमध्ये आपण व्यापाऱ्यांना त्रास होऊ नये या दृष्टिकोनातून कंपाऊंड वॉल बांधलेला आहे, जेणेकरून चोरीस आळा बसेल. सेक्युरिटी गार्ड आणलेले आहेत, 50-60 सेक्युरिटी गार्ड आपण बाहेरून मागवलेले आहेत. सुसज्ज रांगेची व्यवस्था केली आणि रांगेमध्ये चालणाऱ्या भाविकांना सावलीची व्यवस्था केली, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था केलेली आहे. कोणत्याही प्रकारचा त्रास होऊ नये.
लोकशाही महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.